तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एक अतिशय खळबळजनक आणि सनसनाटी निर्माण करणारा, तसंच भयानक जरी म्हटलं तरी सुद्धा काय हरकत नाही, अशी एक बातमी आपल्या टी व्हीवर झळकते की सैफ अली खान याच्यावर चाकूने पाच सात वार केले. आज खरोखर विचार करण्याची गोष्ट आहे, सेलिब्रिटी असू दे नाहीतर सामान्य नागरिक असू दे, त्या दोघांनाही जर असे गुन्हेगाराकडून जर मिळायला लागलं त्यांना की खून करणे अमुक तमुक, त्यामुळं दहशतीचं वातावरण मुंबईसारख्या सिटीमध्ये पसरायला वेळ लागणार नाही. आणि त्यातच आपले हे टी व्हीवाले त्याला राजकीय रंग देणे, धर्मातला धर्माचा रंग देणे हा जो प्रकार चालू आहे तो त्यांनी बंद करावा असं मला वाटतं. कारण कुठल्या तरी चार तज्ज्ञ लोकांना गोळा करायचं, त्याच्यात तुम्ही सामान्य माणसाच्या भावना काय आहेत या म्हणण्याला काय अर्थ आहे. प्रत्येकजण पक्षाचा पैसा खाऊन तिथे कुठं प्रवक्ता बसलेला असतो, कोण वक्ता बसलेला असतो आणि तो आपलाच विषय एक राहतो आणि दुसऱ्याच तो समर्थन करत असतो. कोण संविधान दाखवतंय तर कोण भगवा दाखवतंय, कोण काय दाखवतंय. ही जी धार्मिक तेढ उत्पन्न करणारी जे भाषणं आहेत हे खरोखर सायबर क्रिमिनल खाली आणली पाहिजेत, तर आपला भारत देश सुशिक्षित राहू शकतो, सुरक्षित राहू शकतो. कारण आज आजचा जो समाज आहे तो समाज टी व्ही माध्यमानं किंवा ह्यानं काय झालेलं आहे की बरबटलेला आहे. यातले ज्येष्ठ जे पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी जे काल परवा एक मी त्यांचा व्हिडिओ बघितला, तर पत्रकारांची जबाबदारी जर पत्रकारांना कळत नसेल तर पत्रकावर पत्रकारावर कोणतरी बोलणारी व्यक्ती तयार व्हायला पाहिजे आणि ती भाऊ तोरसेकर याच्या निमित्तानं झालेली आहे असं मला वाटतं. कारण पत्रकारिता असावी पण उतावीळपणा नसावा. त्या बातमीचे होणारे समाजावर परिणाम काय होतील किंवा चाललेली जी समाज व्यवस्था आहे ती समाज रचनेमध्ये कुठं धक्का पोचतोय का याचं पत्रकारांनी सुद्धा आपल्याला भान ठेवलेलं दिसत नाही. कारण पत्रकारांचे एकमेकाच्या विरुद्ध काय झाले लागलेले, चढाओढ लागलेले आहे. तुझी बातमी आर टी पी घेतोय का माझी बातमी आर टी पी घेतोय, काय भोंगळ बोगस अशा कथा पसरवायच्या, बातम्या पेरायच्या आणि मजा बघत बसायचं. आणि आज कुठले तरी व्हिडिओ यूट्यूब वगैरे पैसे मिळूनच्या नादामध्ये नको ते प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता यात पाहणाऱ्याची चूक आहे का दाखवणाऱ्याची चूक आहे हा इथं मुद्दा नाही. हा मुद्दा इथं आहे की सैफ अली खान सारख्या सेलिब्रिटी म्हणजे तो कुठल्या धर्माचा आहे कुठल्या जातीचा आहे ह्याच्याशी माझ्या काही मतलब नाही, पण असं जर असुरक्षितता जर वाटायला लागली तर नवल नको. कारण का तर जी सुरक्षा यंत्रणा आहे ती तोकडी आहे. भारताचा जर विचार केला तर एकदम तोकडी आहे. जर एका एका गावामध्ये अजून पोलीस काय असतो हे सुद्धा माहीत नाही. हे पोलीस मी सगळाच दोष पोलिसांना देता येत नाही, कारण का तर नोकरवर्गच तेवढा आहे आणि तो तो अपुरा नोकरवर्ग असल्यामुळं ते जास्त काही कारवाई करू शकत नाही ते, आणि कारवाई करून समाज सुधरेल असं काही चिन्ह नाही. आपण आता गेली पन्नास वर्ष पाहतोय, पन्नास वर्ष झाले पाहतोय, तर या पोलिसांचंच भ्रष्टाचाराला अनुमोदन असं. कुठलाही गुन्हेगार आहे का एका दिवसात सोळा सतरा गुन्हे करत नाही, तर सोळा सतरा गुन्हे होस्तोवर जर हे पोलीस यंत्रणा काय करते, जर पहिलाच गुन्हा केला आणि त्याला जर पहिल्याच गुन्ह्यात म्हणजे शिक्षा केली, अडकवलं तर त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा होऊ शकते. पण आता हे सुधारणेच्या पलीकडे गेलेलं आहे. गाव गावगुंडी असू दे, मोठे गुन्हेगार असू दे, यांनी आपले हातपाय पसरलेले ते आणि याचा सामान्य नागरिकांना एकदम त्रास होणार आहे. कारण का तर अजून हे सगळं शांततेत चालू आहे, अजून एकमेकाच्या शब्दावर चालू आहे. पण याची जर आग भडकली तर अमेरिकेची अमेरिकेत जशी आग भडकून जशी शहराच्या शहर बेचिराग झाली ती, तशी आपली ही शहराच्या मधली शांतता आहे ती शांतता नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. आणि भारताचं चांगलं व्हावं, भारत देशाचं पर्यायानं आपलं सुद्धा चांगलंच होण्याचे चान्सेस आहेत. आणि हा जर आता आपण चान्सेस जर ग थोड्याशा स्वार्थासाठी, थोड्याशा मान सन्मानासाठी जर आपण ह्याचे चान्सेस जर गमावले तर निश्चित त्याला आपल्याला किंमत मोजावी लागेल. कारण का तर ध धर्माधर्मात जे काय अजूनसुद्धा काही सहिष्णुता आहे, एकमेकाबद्दल आदरभाव आहे, अशा ह्या बातम्या काय करायला लागल्यात की बातम्या त्यातला आदरभाव कमी करण्याचा प्रयत्न करायला आहे. तुझा हात रे माझा ता तो असं म्हणून काय झालेलं, एकमेकाचे यूट्यूबवर आपण व्हिडिओ बघतो, कोणी जे संविधान की जय म्हणायचं, कोणी जय श्रीराम म्हणायचं, कोणी जय भीम म्हणायचं, कोणी जय श्रीकृष्ण म्हणायचं, कोणी राधे राधे म्हणायचं. अनेक पंथ अनेक धर्म आपापलं नुसतं उतावीळपणा चाललेला नाही. ह्या उतावळ्याला आळ घाललं, वेळीच नाही आळ घातला तर निश्चितच हे भारत देशामध्ये जे जातीपातीचं राजकारण आहे ते राजकारण वाढीस लागलं तर वाढीस लागलेलंच आहे. आता पन्नास टक्क्याच्या पुढे प्रत्येक गोष्टीमध्ये जर धर्म राजकारण, धर्मानं आपल्याला चांगलं शिकवलेलं आहे. सगळ्या धर्म सगळेच धर्म म्हणतात आमच्या धर्मानं चांगलं शिकवलं, आमच्या धर्मानं चांगलं शिकवलं. जर धर्माचं आचरण व्यवस्थित घडलं, धर्म हा काय म्हणत नाही की बाबा नो अशांतता राखा, मानवी मानवावर प्रेम कराच म्हणून सांगितलेलं आहे धर्मानं, पण त्याचं आचरणात जर प्रत्येकाने आपापल्या धर्माचे केलं तर ठीक होई होईल, नाहीतर दुसऱ्याच्या धर्माला नाव ठेवून माझा धर्म श्रेष्ठ कसा या म्हणण्यात जर तो आपण वेळ घालवायला लागलो तर निश्चित थोड्या दिवसात, अगदी जास्त काही नाही पण दहा पंधरा वर्षामध्ये याचं अगदी भयानक परिणाम का मोजावे लागतील. कारण आत्ता खरोखर मुंबईमध्ये मिलिटरीचीच गरज आहे. हा मिलिटरी लागली पाहिजे तर सामान्य माणूस सेफ राहू शकतो. कारण तुझं माझं गाव ती जे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली आहे ती डोळ्यांना आपल्याला दिसत असताना सुद्धा आपण काही करू शकत नाही. हातबल समाज झालेला आहे, पण जगण्यासाठी किंवा आणि पोटासाठी काहीतरी उद्योग असावा म्हणून माणूस सिटीकडे पळायला लागला आहे. आणि सिटी ही काय झालेली आहे, गुन्हेगारांनी बरबटलेली आहे. त्यामुळे मुंबईतून माणूस बाहेर पडला, मुंबईतून मराठी माणूससुद्धा बाहेर पडला, या हे पण आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. जिथं मराठी माणूस आहे तिथं शांतता लाभणार आहे. कारण का तर हिंदू धर्मामध्ये सर्व धर्म समभाव ही एक व्याख्या बनवून ठेवलेली आहे आणि त्याचं प्रत्येकानं आचरण करावं, एवढंच मी सांगून माझे दोन शब्द थांबवतो.